ए, कशाला बसलाय सगळी? काय खायचंय?
सीताफळ.
सीताफळ खायचंय. बरं. ए, हे काय आहे? काय आहे? बर, सीताफळ. दोन सीताफळ आहे ती. किती सीताफळ आहे? बर, मला कोण सांगते ही आपण सीताफळ कुठून आणली? कुठून आणली बरं? हा, आपल्या शाळेच्या बागेतल्या झाडाचं हे सीताफळ आहे. मग आता हे सीताफळ कोण खाणार? कोण सांगते? हा. कोण खाणार आहे सीताफळ? अरे रे, सीताफळ तर दोन आहे, तुमच्या हात सगळ्यांचे वर. मग काय करूया आपण याला? काय करूया? सगळ्यांना देऊया का एकटं खायचं आहे आज तुला? सगळ्यांना देऊया, है की नाही? हा, थोडं थोडं आपण वाटून खाऊया. सीताफळामध्ये बिया किती असतात रे बाळांनो? बिया किती असतात? बिया कोण सांगते?
100.
अ?
100.
100 मोजल्यात का तू कधी? हा, नाही मोजल्या, पण भरपूर असतात हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे सीताफळमध्ये अनेक बिया असतात, बरोबर आहे? काही एक बियाची फळं आहेत, काही अनेक बियाची फळं आहेत. त्यापैकी सीताफळमध्ये अनेक बिया असतात, ते आपण प्रत्यक्ष बघूया. बघा, हे पिकलेलं सीताफळ आहे. आपण शाळेतच पिकू घातलं होतं हे सीताफळ. आणि या सीताफळामध्ये जर आपण बघितलं तर एवढा किती बी आहेत, आहे की नाही?
हो.
आणि या प्रत्येक बियामध्ये म्हणजे प्रत्येक या सीताफळाच्या घरामध्ये एक एक काय असतोय? बी असतोय. एखाद्या घरामध्ये तो बी नसतोय. हां, आता पहिली फोड सांगा बरं, कोण सांगते कुणाला द्यायची पहिली फोड?
मला.
अरे, कुणाला देऊया आपण? नाही, आपण पहिलीच्या छोट्या मुलांपासून सुरुवात करूया.
अन्वी.
हा, अन्वीला आपण पहिल्यांदा देऊ. अन्वीला सांगायचं आहे कसं लागतंय ते. का गं खाऊ नको? सगळ्यांना दिल्याशिवाय खायचं नाही, आहे की नाही? हा, मग थांबायचं थोडा वेळ, बघू पुरतंय काय आपण. दोन सीताफळ आहेत ती. हा. पहिली पहिली. हा, धर, पडेल बघते. अजून कोण आहे पहिली?
किरण.
थांबायचं आहे, थांबायचं आहे. खाऊ वाटले तरी पण थांबायचं आहे. सर्वांना मिळाल्याशिवाय खायचं नाही. अजून कोण आहे का इथं पहिली? वेदांत. आता हे पण सीताफळ आपण फोडूया, आहे की नाही? म्हणजे तिसरीला पण पुरते. हां, आता कोणाला देऊ पहिल्यांदा सांगा?
मला. अनुष्का.
<laughs> अथर्व. आता कोणाला द्यायचं आहे?
अनुष्का.
अनुष्काला. हा, अनुला एक. हां, आता कोणाला देऊया?
मला. पंकजा.
पंकजाला. आणि थोडं राहिलं तरी पण ज्याला आवडतंय त्याला आपण देऊया. आता कोणाला द्यायचं? अरे, तू घेतलीस की. आणि हे दुर्वाला. आपल्या शाळेच्या झाडाचं हे सीताफळ आहे आणि आपण सर्वजण खातोय, म्हणजे ते सीताफळ सुद्धा आपल्याला कसं लागणार आहे? अगदी गोड लागणार आहे सीताफळ, आहे की नाही? आणि जी व्हिडिओ करते ते स्वराला द्यायचं आहे की नाही? हां, स्वराला यातलं आपण ठेवूया. अजून कोण राहिले काय सांगा? तिनं खायला चालू केले बघा. काय सांगितलं तुम्ही? काय सांगितलं होतं? पण तुम्ही लहान आहे, आहे की नाही? तुम्हाला ते कधी खाईन असं झालेलं आहे. हां, तरी पण थांबलात तुम्ही. आता एक थोडीच मुलं राहिली, दुसरीच एक मुलगा आलाय आपल्या वर्गात, आहे की नाही? मरगुशा धर तुला पण, त्याला पण आपण देऊया. आणि हा अंगणवाडीतला एक छोटासा मुलगा आलाय, काय चाललंय बघायला, त्याला पण आपण देऊया. बघा एवढं तुम्ही खाऊन सुद्धा सगळ्यांना मिळून सुद्धा एवढं सीताफळ अजून काय राहिलं, शिल्लक राहिलेलं आहे. आता हे कुणाला द्यायचं सांगा?
स्वराला.
हिनं काय सांगितलं, म्हणजे हिला सगळ्यांची काळजी आहे, है की नाही? स्वराला आणि तुम्हाला, आहे की नाही? मी आणि स्वरा पण ह्याची आता टेस्ट बघणार आहे. आणि जर ह्यातलं राहिलं तर ते आपण पहिलीला वाटूया. हे स्वराला, हा, हे आपण स्वराला काढून ठेवू इथं, आणि मला पण थोडंसं काढून ठेवू इथं, ठीक आहे नाही? मला पण थोडंसं काढून ठेवू. अजून हे शिल्लक राहिलेलं आहे, हे आता काय करायचं आपण? पहिलीला देऊया आपण. असू दे असू दे, देऊया देऊया. हां झालं. हां चला ये स्वरा. कसं आहे रे सीताफळ?
गोड.
गोड आहे? आज जरा जास्तच गोड लागले काय? घरातलं सीताफळ कसं लागतंय सांगा, आणि इथं आत्ता आज खाल्लेलं सीताफळ कसं आहे? हां, घरातलं कसं लागतंय का? घरातलं पण छान लागतंय?
घरातलं छान लागते, दोन्ही छान लागतात.
हां, तुला घरात छान लागलं का आत्ता इथं खाल्लेलं छान लागलं? खरंच आता तुला काय शाळेत खाल्लेलं छान लागलं नाही?
इथे खाल्लं.
आपण भरपूर सीताफळाची झाडं लावूया. लावूया का वेदू सांग? झाडं भरपूर लावूया. तुझ्या घरी आहेत का झाडं सीताफळची? आहेत? तुझ्या घरी आहेत सीताफळ झाड?
होय, दोन आहेत मॅडम.
तुझ्या घरी नाही? आपण मम्मीला सांगूया लावायला.
माझ्याकडे आहे.
का तू लावतोस रे झाड सीताफळचं एक? हां, आता यातले जे बिया आहेत तेव्हा का इथं आता बिया आहेत तेव्हा का इथं किती बिया आपण ठेवलेले आहेत बघा. या खाऊन ह्या राहिलेल्या बिया आहेत, आहे की नाही? बिया आणि साल आपण वेगळं काढू, आहे की नाही? आणि ह्यातले जे बिया आहेत ते आपण काय करूया, लावूया. आणि आपण काय करूया, ह्याला एक दोन बिया देऊया त्यातल्या. कुणाला द्यायच्या बिया थोड्या?
रवीला.
रवीला. रवी तुला दोन बिया आम्ही देणार आहे बघ. का तुला अजून बिया पाहिजेत रे?
अजून.
बरं, अजून तुला थोडे बिया देऊया. आणि काय करूया त्याला आपण, तुमच्यात पण नाही आहे?
मॅडम आमच्यात पण नाही. मॅडम आमच्यात आहे.
बर बर बर. बघा आपल्याला वाटतं की सीताफळाचं झाड सगळ्यांच्यात असेल, आहे की नाही?
मॅडम आमच्यात आहे आपल्यात.
पण तरीसुद्धा काही मुलांच्यात सीताफळाची झाडं नाही. तुम्ही सगळी शेतकऱ्याची मुलं आहे, पण तरीसुद्धा तुमच्यात सीताफळाची झाडं काही मुलांच्यात नाहीत. हां, तर आपण काय करूया, ह्यातल्या बिया थोड्या देऊ आणि राहिलेल्या थोड्या बिया आपण काय करू, अजून शाळेच्या आपल्या बागेमध्ये, परसबागेमध्ये आपण काय करूया, अजून थोडी झाडं लावूया, आहे की नाही? आपल्या शाळेत आता 3 ते 4 सीताफळची छान झाडं आलेली आहेत. त्यापैकी 2 ते 3 झाडांना चांगली सीताफळं पण लागतात, आपण ती खातो, आहे की नाही? आणि खाताना या सीताफळामुळे सुद्धा आपल्याला खूप चांगले फायदे सुद्धा होतात. हां, काय रे बाळा? हां, हात धुवून.